केशवानंद भारती प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निकाल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, kayda vision ह्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. याआधी आपण संविधान कायद्याने बदलता येते का या विषयावर सोप्या भाषेत सविस्तर चर्चा केली होती. यामध्ये केशवानंद भारती या केसचा उल्लेख आला होता. त्याच अनुषंगाने आज आपण केशवानंद भारती हा खटला सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य 1973 हा खटला आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा खटला आहे. देशाच्या संविधानातील बेसिक स्ट्रक्चर सरकारला बदलता येत नाही ह्या केसमध्ये सिद्ध झाले होते. आपल्या देशातल्या संविधानावर संपूर्ण देश चालतो आणि म्हणून Constitution is the supreme law. भारतीय संविधानाची सुपरमसी टिकवणारी ही केस आहे, हा खटला आहे. संविधानातील मूलभूत हक्क आणि बेसिक स्ट्रक्चर यात कुठल्याही परिस्थितीत चेंज होणार नाही ही बाब समोर आणल्या गेली, ते आपण पाहणारच आहोत. त्या अगोदरची पार्श्वभूमी थोडक्यात पाहूया. आता गोलकनाथ केस 1967 या केसमध्ये संसद फंडामेंटल राईट यामध्ये चेंजेस करता येत नाही असं संसदेला सुप्रीम कोर्टाने गोलकनाथ केसमध्ये सांगितलं होतं. त्याआधी एक केस होती शंकरी प्रसाद 1951ची आणि दुसरी एक केस होती जी की सज्जन सिंग नावाची 1965ची. ह्या दोन्ही केसमधील न्यायनिवाडा असा होता की संविधानाच्या कुठल्याही भागात बदल करता येतो. म्हणजेच काय तर संविधानाच्या कुठल्याही भागातला 100% बदल करण्याचा अधिकार दिलेला होता. त्यावेळेसचे जे सरकार होते ते भारतीय संविधानातील नैतिक मूल्य बदलणार नाहीत असा विश्वास असावा. श्रीमती सोनिया गांधी ह्या भारत देशाच्या नंतर पंतप्रधान झाल्या. त्या काळात संविधानामध्ये बरीच उलथापालथ झाली, नुसत्या घटनादुरुस्त्या झाल्या. त्यांच्याच काळात 42वी घटनादुरुस्ती करण्यात आली. ह्या 42व्या घटनादुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन असे म्हटले जाते. त्याआधी केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य 1973 ह्या केसचा निकाल लागला. या केसमध्ये केरळ राज्यात एक मोठा असा मठ आहे. हा मठ इडनेर नावाने ओळखला जातो. या मठाच्या मालकीची शेकडो एकर जमीन आहे. त्या मठाचे मठाधिपती अर्थातच मठाचे मालक स्वामी एच एच श्री दत्ता केशवानंद भारती आहेत. हेच या इडनेर मठाचे हेड होते. त्याचवेळी केरळच्या सरकारने लँड लॉ संदर्भाने दोन प्रॉपर्टीचे लॉ कायदे पास केले होते. त्या केरळ राज्यात बनविलेल्या कायद्यानुसार धार्मिक संस्था होत्या, ज्या संस्थांच्या व्यवस्थापनाचा जो अधिकार आहे तो राज्य सरकारला हवा होता आणि राज्य सरकारने तो प्रयत्न केला आणि त्या अधिकाराला नव्या शेड्यूल खाली टाकले होते. त्या नवव्या शेड्यूल खाली टाकले होते. म्हणजेच काय तर केशवानंद भारतीचा इडनीर नावाचा जो मठ आहे त्याची जी संपत्ती आहे, जी मठाची जमीन आहे, जी प्रॉपर्टी आहे, ही केरळ सरकार ह्या कायद्यान्वये हस्तगत करू पाहत होते.
केरळ राज्याला मठाच्या जमिनी हस्तगत करायच्या होत्या. ह्या केसमधला जो संघर्ष होता तो फक्त केरळ राज्यापुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण देशातील मठाच्या किंवा धार्मिक संस्थेच्या जमिनी संपत्ती बाबतीतला होता. तो संघर्ष पंतप्रधानाचा आणि मठासंदर्भातल्या जमिनीच्या प्रॉपर्टीचा होता. या केसमधील ॲडव्होकेट वकील नानीभाई पालखीवाला यांनी केशवानंद भारती आणि त्यांची जी संपूर्ण टीम होती त्या टीमला कन्व्हिन्स केलं, केस खटला भरण्यासाठी कन्व्हिन्स केलं आणि सांगितलं की भारतीय संविधानामध्ये कलम 26 आहे, त्या आधारे आणि आपली संपत्ती, आपल्या मठाची संपत्ती नवीन बनविलेल्या कायद्यान्वये सरकारकडे न जाता आपण आपल्या हक्कामध्ये ठेवू शकतो, कारण आपल्या देशातील संविधानाच्या मूलभूत हक्काची, फंडामेंटल राईटची पायमल्ली होत आहे. मग आता भारतीय संविधान कलम 26 काय सांगते हा प्रश्न आपणा सर्वांना पडणे स्वाभाविक आहे, ते आपण समजून घेणे गरजेचे आहे. तर Article 26, freedom to manage religious affair, to administer such property in the accordance with law, म्हणजेच काय तर धार्मिक संप्रदायास सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नीतिमत्ता आणि आरोग्य यांच्या अधीन राहून जंगम मालमत्ता मालकीची असण्याचा व ती संपादन करण्याचा आणि ह्या कलमाच्या कायद्यानुसार मालमत्तेचे प्रशासन करण्याचा हक्क असेल, असे कलम 26 सांगते. सुरुवातीला हा जो खटला आहे हा हायकोर्टात गेला, नंतर सुप्रीम कोर्टात गेला. तिथे 68 दिवस म्हणजेच 68 दिवस या केसची हिअरिंग झाली. ह्या केसमध्ये आतापर्यंतचे इतिहासातील सर्वात मोठे संविधान पीठ होते. यात 13 न्यायमूर्तीची संविधान पीठात नियुक्ती केलेली होती. ह्या केसमध्ये नानी पालखीवाला हे मुख्य ॲडव्होकेट म्हणून काम करत होते, तर त्यांच्यासोबत अजून दोन वकिलांची टीम होती. ह्या केसमध्ये 6/7 असा निर्णय लागला होता. याचे चीफ जस्टिस होते न्यायमूर्ती CM Sikri. यात एडनीगड नावाच्या मठाची शेकडो एकर धार्मिक संस्थेची संपत्ती आहे, जमीन आहे. ती जमीन आर्टिकल 26 प्रमाणे मठालाच बहाल करण्यात आली आणि मठाच्या प्रशासनाप्रमाणे त्या जमिनीचे प्रशासन चालवले जाईल, कारण तेथे भारतीय संविधानाचे कलम 26 या मूलभूत हक्काने मठाचे व मठाच्या संपत्तीचे रक्षण झाले होते. नाना पालखीवाला ह्या वकिलांनी केशवानंद भारती यांना ही केस जिंकून दिली होती. संविधानाची पावर ही पंतप्रधानापेक्षा मोठी नाही हे पंतप्रधानांना सिद्ध करायचे होते आणि ते ह्या केसमुळे सिद्ध झाले नव्हते, म्हणून पंतप्रधान इंदिरा गांधी सरकारला या केसमुळे झुकावे लागले होते. संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर देशातील सर्व नागरिकाला बहाल केलेले देशातील संविधानातील मूलभूत हक्क बदलता येणार नाही असं सांगितलं होतं. अर्थातच काय तर कलम 368 हे संविधानामध्ये बदल करू शकतं, अमेंड करू शकतं, अमेंडमेंट करू शकतं, पण बेसिक स्ट्रक्चर आणि फंडामेंटल राईट हे सोडून कलम 13चे उल्लंघन करू शकत नाही. म्हणून संविधान रक्षक म्हणून केशवानंद भारती यांच्याकडं 50 वर्षानंतर सुद्धा पाहिलं जातं. आज देखील हा निकाल महत्त्वपूर्ण मानला जातो. केशवानंद भारती प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निकाल मुख्यत्वाने असा आहे की संविधानात बदल करण्याचा अधिकार संसदेला आहे, परंतु संविधानातल्या प्रस्तावनेचा, मूलभूत हक्काचा, मूलभूत रचनेचा, बेसिक स्ट्रक्चरचा बदल करता येणार नाही आणि कोणतीही दुरुस्ती किंवा नवीन कायदे प्रस्तावनेच्या विरोधात असतील किंवा मूलभूत हक्काच्या किंवा संविधानातील बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात गेले असतील किंवा तसे कायदे केले असतील किंवा संविधानातील मूलभूत हक्काच्या विरोधात नवीन एखादे कायदे चुकून हुकून झाले असतील तर ते आपोआप रद्द होतील. म्हणजेच काय तर हे कायदे नल अँड वाईड होतील. तर ही होती केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरळ या खटल्याची सोप्या भाषेतील माहिती. ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.